अमरावतीच्या महादेवखोरी परिसरातील जीवन प्राधिकरणची नवीन पाईपलाईन टाकण्याचं काम चालू असताना जुनी पाईपलाईन जेसीबीने फुटल्याने हजारो लिटर पाणी वाया गेलं असून टाकण्यात आलेली नवीन पाईपलाईनमध्ये संपूर्ण माती गेली आहे. ती नवीन पाईपलाईन काढली जाणार की तशीच माती गेलेली ती पाईपलाईन बुजवणार, यावर कोणाचा अंकुश आहे की नाही? जीवन प्राधिकरण विभागाचे ठेकेदार आपल्याच मनाने कारभार करीत आहेत असा प्रश्न रहिवाशांना पडलाय व किती दिवस या परिसरातील नागरिकांना पिण्याचं पाणी मिळणार नाही असाही प्रश्न नागरिकांना पडलाय.